Solapur शहरामध्ये मेफेड्रोन या अंमली पदार्थाचे अवैध विक्रीबाबत माहिती काढत असताना गुन्हे शाखेकडील police sub inspector Alfa Shaikh यांना दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की देगाव रोड येथील देशमुख पाटील वस्ती येथे राहणारा इसम नामे सलीम रशीद शेख हा इसम त्याचे राहत्या घराचे परिसरात मेफेड्रोन नावाचे अंमली पदार्थाची विक्री करीत आहे. सदरची बातमी प्राप्त झाल्यानंतर एन डी पी एस कायद्यातील तरतुदीप्रमाणे श्रीमती प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सोलापूर शहर यांची आदेशाप्रमाणे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली police sub inspector Alfa Shaikh व तपास पथकातील अंमलदार यांनी देशमुख पाटील वस्ती, देगाव रोड, सोलापूर येथे सापळा रचला असता मिळालेल्या बातमीप्रमाणे इसम नामे सलीम रशीद शेख, वय तेहतीस वर्षे, राहणार देशमुख पाटील वस्ती, देगाव रोड, सोलापूर यास ताब्यात घेतले. त्यानंतर एन डी पी एस ॲक्टमधील तरतुदींचे पालन करून सदर इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात विक्रीकरिता ठेवलेले लहान लहान प्लास्टिकचे एकोणतीस पाऊच, त्यामध्ये अकरा ग्रॅम आठशे सत्तर मिलीग्रॅम वजनाचे एकोणतीस हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये किमतीचे मेफेड्रोन हा अंमली पदार्थ मिळून आल्याने सदरचा अंमली पदार्थ जप्त करून पोलीस उपनिरीक्षक अल्फा शेख यांनी सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पंधरा ऑब्लिक दोन हजार चोवीस N D P S act कलम आठ क बावीस ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, श्रीमती प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अल्फा शेख, पोलीस अंमलदार दिलीप किर्दी, बापू साठे, भारत भारत पाटील, सुभाष मुंडे, सैफन सय्यद, सिद्धाराम देशमुख, संजय साळुंखे, सायबर पोलीस ठाणेकडील अविनाश पाटील यांनी केली आहे.